कोण आलं? किरण आले की त्याला लई मज्जा वाटते. आता बघा कसं शोधाशोध करू. काय काय रे ह्याच्यात? हे बघ. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि भाजीला काय करावं तेच कळत नाहीये. बाजारातून मी शेवग्याची शेंगा आणल्या होत्या, आता तिचीच बनवते भाजी. कांद्याची चटणी, वरती तेल, बाजरीची भाकरी आणि झणझणीत रसरशीत अशी शेंगाची भाजी. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि हे पहा, सकाळचे कामं तसेच आहेत. फक्त पहिल्यांदा आंघोळ करून घेतलेली आहे, कारण काल आम्ही वैद्यनाथाला गेलो होतो आणि जत्रेत पण गेलतो, त्यामुळे उशीर झाला यायला. आम्हाला 11 ते 11:30 वाजलेत आणि खूप थकून गेलतो काल, खूप उशीर झाला यायला आणि त्यामुळे सकाळी उशीर पण झालेला आहे. मावशी भांडे घासून गेलेले आहेत, पोछा वगैरे झालाय, आता गॅस वगैरे घासून घेणार आहे आणि स्वयंपाक करायचा आहे. खूप थकून गेलेली आहे, आता करावंच लागणार आहे. हे मावशीनं कपबशा वगैरे धुवून दिले, आता इथे ठेवले आहे. आता वटा घासून घ्यायचा आहे पहिला आणि स्वयंपाकाला लागायचे. खूप शीण आलेला आहे, करून घ्यायचे काम. खूप घाण झाले आणि घाणीत स्वयंपाक करावा वाटत नाहीये. वटा वगैरे स्वच्छ करून घ्यायचे. रात्री पाले वगैरे फिरतात वट्यावर, किती आपण क्लीन केलं तरी. त्यामुळे आता धुवून घ्यायचा पहिला आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागायचं. स्वयंपाकाला आज मला खूप लेट झालाय, नाहीतर स्वयंपाक होतो, त्यांचं जेवण होते. आणि आज पहा कसं झालेलं आहे. आता हे सगळं आवरून घेऊन करून, आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं काय होते, पुन्हा कामच करावं वाटत नाही उशिरा आणि कुठली भाजी खाऊ वाटत नाही अशी म्हणते. काहीतरी वेगळं असं वाटते, काहीतरी रोज वेगळं, रोज तरी वेगळं काय करावं. आता तसं स्वयंपाक वगैरे केला असं तर चांगलं नाही वाटत ना, देवाला नैवेद्य वगैरे दाखवावं लागते, त्याच्यामुळे साफसफाई पाहिजे सगळी. नाही तर रोज माझा सकाळी लवकर स्वयंपाक होते. आता कुठे गेले काय असंच प्रॉब्लेम होते ना सगळं. स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर मग आता हे करायचे. कपबशा वगैरे आहेत काही पडलेल्या प्लेटा, ह्या प्लेटा निघत नाहीत, मावशी फोडत्या म्हणून मी टाकत नाहीये. आहे थोड्याशा प्लेटा वगैरे धुवायच्या आता. सकाळी नाश्त्याच्या प्लेटा आहेत, नाश्ता झालेला आहे त्यांचा, नाश्ता करून गेले, स्वयंपाक राहिलाय. आज नाश्त्याला बनवून दिले, कारण स्वयंपाकाला वेळ होईल म्हणून नाही दिले तुला नाश्ता करून. नाश्ता केल्याशिवाय ते बाहेर जात नाही. तर ह्या सगळ्या प्लेटा वगैरे होत्या, त्यामुळं मावशीला टाकल्या नाहीत मी. मी स्वतः आत्ता स्वच्छ धुवून घेतल्यात. झाला आहे आता वटा वगैरे आवरून घेतला आहे. आत्ता बनवायचा आहे स्वयंपाक. सगळं चकाचक काढलंय.
उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि भाजीला काय करावं तेच कळत नाही आहे. आता फक्त भाजीपोळी बनवायची आहे. आता वरण भात लावणारच नाही आज, भाजीपोळीच करायची आहे किंवा बाजरीच्या भाकरी आणि रस्सा भाजी वगैरे बनवावी काहीतरी. बाजरीच्या भाकरीच टाकते, तर पीठ पण खराब होऊन जाईल ना, ते लवकरच खराब होते आणि कडूही लागते. त्यामुळे आता बाजरीच्या भाकरी घेते करून आणि रस्सा भाजी बनवते. खातात सगळे, बाजरीची भाकरी सगळ्यांनाच आवडते. बाजारातून मी शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या, आता तिचीच बनवते भाजी आणि मस्त कडक कडक अशा खरपूस छान बाजरीच्या भाकरी बनवते, छान लागतात मस्त. याची रस्सा भाजी करते काळ्या तिखटाची, काळा मसाला पण छान झालेला आहे माझा. त्याची अशी रसरशीत भाजी बनवते मस्त, चमचमीत झणझणीत म्हणतात, मला म्हणता येत नाही, रसरशीत म्हणायला लागले, झणझणीत अशी भाजी बनवते शेवग्याची शेंगाची, आता तीच बनवते. आणि रस्सा भाजी आणि बाजरीच्या कडक मस्त भाकरी गरमागरम गरमागरम जेवायचं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, कोणती भाजी खावी ती कळत नाही. मला पण आता सुचत नव्हती कोणती बनवावी कोणती नाही, मग सापडल्या शेंगा ह्या करते आता. आणि खूप थकून गेलो काल, जत्रामध्ये खूप फिरलो, त्यामुळं कंटाळा आलाय. आता बनवते रस्सा भाजी आणि भाकरी बस. खातात सगळे, मुलांनाही आवडते बाजरीची भाकरी, कारण ते बाहेर जरी गेले नॉनव्हेज जेवायला जरी गेले तर घरून भाकरी बनवून नेतात बाजरीच्या, छान लागतात म्हणून. तिथले घेत नाहीत ते, तिथले आवडत नाही त्यांना भाकरी वगैरे चपाती, ते इकडे आवडत नाही. इथलीच बनवली, मला बनवून द्यावं लागते, कडक पातळ छान बनवून द्यायचे असतात, ते नेतात ते. नॉनव्हेजसोबत खायला खूप छान लागतात म्हणून, कारण नॉनव्हेजचं माझं 36 आकडा असल्यामुळं मी कधीच नॉनव्हेजच्या वाटत जात नाही, कशी लागते तेही माहीत नाही. तशा पद्धतीच्या भाज्या. आणि मुलंही म्हणतात की आई तुला चांगल्या जमतात भाज्या, तुला ती भाजी आली असती तर आमचं किती चांगलं झालं असतं. मी म्हणत असते मला नको आहे, कारण माझा जीव बाटलेला नाही आहे, कधीच खाल्लं नाही आयुष्यामध्ये ते, आणि टेस्ट तर माहितीच नाही कशी ती. चला मग आता शेंगाची भाजी बनवते आणि भाकरी, आणि त्यासोबत जमली तर कांद्याची चटणी किंवा ठेचा हिरव्या मिरच्याचा, असलं काहीतरी खावं वाटायला, तोंडाला चव येण्यासारखं. शेंगाची भाजी टाकली पहा, असे सरबरीत रस्सा केलेला आहे घरचा काळा मसाला वापरून. आणि आता इकडे मला भाकरी करायच्यात. आता ही शिजूस तर भाकरी टाकायच्या. आता झाली, आता भाजी टाकली, आता भाकरी टाकून घेते. कांद्याची चटणी करायची, ताक बनवायचं घरचं. 2-4 दिवसाची मलई आहे, त्याचं मी ताक बनवणार आहे. त्यामध्ये विरजण घातलेलं आहे आणि आता ताक बनवून घ्यायचे. आता भाकरी टाकून घेते. भूक पण लागली आहे, 11 ते 11:15 झालेत आता, 11:30पर्यंत, 11:30 ते 11:45पर्यंत होऊन जाईल.
कारण हे पीठ परत खराब होते, कडू वगैरे लागते, त्यामुळे मी करून टाकणार आहे. याला जवळपास आता 15 ते 20 दिवस झाले दळण आणून आणि आता त्याच्या भाकरी करून टाकते. आज विसरून गेले, रोज पोळ्या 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 पोळ्या, एक टाईम पोळ्या एक टाईम भाकरी. पण ज्वारीचं पीठच संपत आले जवळपास, पिवळ्याचं आणि ज्वारीचं. पिवळ्याचं हे माझ्यासाठी आणलेलं आहे, शुगरसाठी. मी पिवळ्याची खाते आणि बाकीच्यांना ज्वारीच्या टाकायच्या. आता हे सगळ्यांसाठीच आहे, बाजरीचं संपून टाकायचे कारण पीठ खराब होऊन जाईल ना नंतर. झाली आहे तयार झणझणीत शेवग्याची शेंगाची भाजी. इकडे कांद्याची चटणी वाटून घेतलेली आहे, कांद्याची चटणी आणि बाजरीची भाकरी बघा कडक मस्त झालेल्या आहेत बाजरीच्या भाकरी, गरमागरम. हे घरचं लावलेलं दही आहे, घरच्या दुधाचं दही आहे, ताजं फ्रेश आणि कमी आंबटपणा असतो याच्यामध्ये. कांद्याची चटणी, वरती तेल, बाजरीची भाकरी आणि झणझणीत रसरशीत अशी शेंगाची भाजी खूप मस्त झालेली आहे. घरचा मसाल्याची तयार केलेली आहे. आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसायलोत. इकडे स्वामी समर्थाची मालिका लावलेली आहे, कारण कधीही बघता येते आपल्याला हॉटस्टारवर, जे सिनेमावर आहे ना. आणि हे आहे थंडगार पाणी. आज काही वरण भात वगैरे बनवलेलं नाही, आज हेच केले आता उन्हाळ्यातली रेसिपी. कोण आलं? कोण आलं? कोण आलंय? हे आमचं बाळ बघा, गोड गोड. हा हा आहे नातू. आज तर गाडी घेऊन आला, पिप गाडी घेऊन आला बाळा. अरे किराणा आले की त्याला लई मज्जा वाटते. आता बघा कसं शोधाशोध करायले ते. किराणा आलाय आमचा, याच्यामध्ये भरायचं राहिला किराणा. ओ ओ, काय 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 पिल्लू, काय पिल्लू?
काढून दे.
काढून देऊ? ती काय बिस्किट नाही बाळा, आणि इकडं बिस्किट नाही, बिस्किट नाही, बिस्किट नाही, बिस्किट नाही.
बघा कसं चालायला शिकलाय आता. क्यूट बाळ, क्यूट बाळ. हे घे, तिथं ठेवून दे. बाई गं, पापा करायले. भीती पण.
चहा पिऊन घरी ये, चहा प्यायला. हा, टाकलाय चहा. तो पोरगा ते कलरवाल्याला बी चहा नाही मिळाला का सकाळी.
पडलं रे.
हो. ए.
चलायले बाळ आता, चलायले. चल चल चल.
बाहेर पडेल त्याच्या.
चल आता काय करू, मला कसंच घेता येणार ना त्याला पेट. आयो, कसं धरलंय बाळा तो उभा राहायला शिकलाय. काय द्यायचं त्याच्यात? पापा आहे, पापा आहे त्याच्यात. हे ठेवावं तिकडं पलीकडं. श्रीशैल बाळा, तुला किती चला वाटायला लागले. काय आहे ते? काय आहे? काय आहे?
काढून दे.
हो. अरे ह्याच्यात किती खजिना आहे वेड्या, ह्याच्यामध्ये सगळा खजिना आहे. आणि कुठं बघायलास तू?
उलट.
कुठं सगळा किराणा आहे. काढ आता एक एक, चल काढ काढ मधला किराणा सगळा. मला खूप सापडले सामान.
ठेव.
खाऊ.
खाली ठेव. हा. हे काढ, हे काढ.
बाकीचं बाकीचं दाखव सगळ्यांना काय काय शॉपिंग केली. सगळे काढ बरं श्रीशैल्य, भरायचं राहिलंय. हां, आमचा घराणा काय काय रे ह्याच्यात? हे बघ. काय काय आहे काय? त्याला किराणा खेळायला खूप आवडते. किराणा भरला की सगळं ते कोणाला काही लागत नाही. काढ काढ काढ, ठेव इथं, इथं ठेव. ठेवा आता. आजी भरून ठेवती सगळीकडे, सगळं भरती. दे आजीला एक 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 एक, चल. हा, छोटा करू, छोटा करू. हा, असं करू. हा, काढा आता. सापडला खजिना. ती आहे मध्ये. काढ काढ काढ. ही काय आहे?
ते अजून आहे ना तिथं, संपलं का? थकून गेला असते एवढ्यातच. अंकलने कसं आणलं असेल गाडीवर सगळं सामान. बाई कुठलं काढायला झालं. झालं आहेत ना बिस्किट.
बिस्किट नाही का म्हणे?
तो का इथं बिस्किट आहेत. हे काय? बापरे, श्रीशैल्याला काय काढून दे त्याला. काढून द्या, काढून द्या. इकडे आण, मी काढते. काढायचं झालं का? सगळ्या डाळी ते सगळ्या बरंच सामान आहे याच्यात अजून. बोलता येत नाही पण मुख आहे. चहा.
आहे.
चल बाय. चल चल
लिगामेंट्स असो जोडण्यासाठी फक्त मायेच्या धाग्याची गरज असते.
चल. अरे चल ना, मी घेते. चल ना.
लिगामेंट
अरे चल.
तुमच्या मदतीला असते आमचे खास आर्थ्रोस्कोपिक स्पेशालिस्ट
चल, तुला खाऊ देते, खाऊ.
नको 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 नको.
नग म्हणायचं.
डॉक्टर, इंजिनियर.
चल ना.
JEE institute Motegaonkar सरांचे RCC
राहू दे, राहू दे आई.
पुणे येथे.
आई, राहू दे आता. राहू दे, राहू दे, बस झालं.
फक्त 25 सेकंदांमध्ये.
Bye bye.
मला पाणी दे ना.
प्यायचंय?
प्यायचं, ताण लागली.
करूया फायनल.
चल, मी घेते, चल चल मी घेते. चल ना.
कशाला आहे?
मला वाटत होतं घर कामं करायला वाटत नव्हती, उत्साह वाटत नव्हता. अमृत नोनी B+ घेतल्यापासून ना ग्लुकोज नॉर्मल झाला,
bell चालू कर ना.
चालू आहे ना.
थकवा वाटत नाही. हातापायाला मुंग्या त्या पण बंद झाल्या. सर्व कामं मी करू शकते. खूप आराम पडला.
आरोग्याचा भरोसा.
<laughs>